Sangli Rashtrawadi Ajit Pawar गट युवक काँग्रेसच्या वतीनं आज मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक मंगळवार बाजार परिसरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर जिल्हा SANGLIच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजना महिलांना महिना 1500 रुपये, मुलींना मोफत शिक्षण, वर्षाला 3 सिलेंडर मोफत, तरुणांना मोफत प्रशिक्षण आणि दरमहा 10,000 रुपये, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा या योजनांना पाठिंबा देण्यासाठी तसेच या योजना पुढील 5 वर्ष अखंड सुरू राहण्यासाठी स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. या मोहिमेला महिला, नागरिक, युवक युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष आकाश माने, कार्याध्यक्ष जयंत जाधव, मिरज शहराध्यक्ष अतुल भिसे, शहर जिल्हा उपाध्यक्ष सागर कोळी, मिरज शहर कार्याध्यक्ष शिवकुमार मालेगाव, मिरज शहर उपाध्यक्ष यासीन जमादार, कुपवाड शहर अध्यक्ष दादासाहेब कोळेकर, शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, कार्याध्यक्ष आयशा शेख, सेवादल शहर जिल्हाध्यक्ष युवराज नाईकवाडे, वक्ता सेल शहर जिल्हाध्यक्ष मिलिंद कांबळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
केला. लाडकी बहीण योजनेचा आम्हाला लाभ मिळाला आहे आणि ही योजना अखंडित 5 वर्ष चालू राहावी अशी आमची इच्छा आहे आणि यासाठी आमचा पाठिंबा आहे. अजितदादांचा आम्ही मनापासून आभार मानतो या योजनेसाठी.
योजना चांगली आहे, 5 वर्ष अशीच चालू राहू दे आणि ह्या योजनेने महिलांचे प्रश्न सॉल्व्ह होतात, त्यामुळे ही 5 वर्ष चालू राहू दे.
जी महिलांसाठी सुरू केलेली आहे ही सगळ्यात छान योजना आहे. यातून महिलांना स्वतःच्या गरजा, घरातील गरजा सगळ्या पूर्ण होऊ शकतात. आम्हाला ही योजना खूप खूप आवडली आहे. अजितदादांचं मी मनापासून आभार मानते.
नमस्कार. अजितदादांनी जी महिलांना बळकट करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभारी आहे आणि ही योजना आम्हाला सगळ्यांना पण पुढील 5 वर्ष मिळावी अशी अपेक्षा आहे आणि thank you so much.
लाडकी बहीण योजनेची ही चालू केलेली ही योजना खूप चांगली आहे. या योजनेतून पैसे मिळालेले मी माझ्या मुलग्याची फी भरली आहे. त्यामुळं मला अशीच 5 वर्ष ही लाडकी बहीण योजना चालू राहू दे. त्याबद्दल त्यांचे खूप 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 मनापासून त्यांचा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.